नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा घर ते घर प्रचाराचा झंझावात, प्रभाग नागरिकांशी थेट संवाद. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आज शनी मारुती मंदिर येथून प्रचार रॅलीस सुरुवात करत ब्राह्मणपुरी परिसर पूर्णपणे कव्हर केला. मोहम्मद भैया मनेर यांच्या निवासस्थानासमोरून निघालेल्या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला आणि यावेळी नागरिकांशी संवाद साधताना डॉक्टर कांबळे यांनी गेल्या दहा ते पंधरा वर्षात सत्तेत असलेल्या नगरसेवकांनी फक्त आश्वासनांची खैरात वाटलेली असून प्रत्यक्षात विकास कामे दिसत नसल्याचा आरोप केला आहे. प्रभागातील स्वच्छता, रस्ते, चौकांची दुरावस्था आणि मूलभूत सुविधांचा अभाव याकडे त्यांनी लक्ष वेधले आहे. जनतेला गृहीत धरून सत्ता उपभोगण्याची मानसिकता आता चालणार नाही. प्रभाग जनता एकदा ठरवते तेव्हा ती डोक्यावर घेते आणि गरज पडल्यास पायाखालीही घालते, असे स्पष्ट मत त्यांनी मांडले. राजू शेट्टी यांचे उदाहरण देत संघर्षातून उभा राहिलेला नेता जनतेला हवा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच प्रभागात दबावतंत्र, दादागिरी, पैशाच्या जोरावर मते विकत घेण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप करत मतदार राजा हा खरा सत्ताधारी आहे, पैशाला बळी न पडता विकासाला मत द्या असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलेलं आहे. सत्ता राज्य आणि महापालिका स्तरावर रिपीट राज्य आणि महापालिका स्तरावर निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास करणारे अभ्यासू आणि प्रामाणिक नेतृत्व देण्याची ग्वाही देत या प्रभागाचा विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा विश्वास डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी व्यक्त केला आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील, सांगली.